आलोय गजानन महाराजांच्या मंदिरात. आठ फेब्रुवारी रविवारी गजानन महाराज प्रगट दिन आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला महाराजांच्या मंदिराचं दर्शन व महाराजांचं दर्शन करवते. हे बघा, हे बदलापूर स्टेशनपासनं पाच किलोमीटर अंतरावर आहे. पश्चिमेला आलं आहे. तुम्ही इथे बसने, रिक्षाने, कशाने पण येऊ शकतात. प्रगट दिनानिमित्त इथे तीन दिवस मंदिराकडनं फुकट बस सेवा असते. आता आपण जाऊया देवळात. हा देवळाचा परिसर आहे बघा. समोर इथे एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे, भारत इंजिनिअरिंग कॉलेज. इथून आपण आता चाललोय देवळात. गजानन महाराज प्रगट दिन निमित्त मंदिराकडनं तीन दिवस फुकट बस सेवा असते. महाप्रसाद तीन दिवस असतो. आपण शेगावला, त्र्यंबकेश्वरला काही कारणास्तव जाऊ शकत नाही, तर आपण ह्या मंदिरात येऊ शकतो, महाराजांचं दर्शन घेऊ शकतो. हे बघा, आता आपण चाललोय मंदिरात. खूप सुंदर परिसर आहे. विशेष म्हणजे ह्या मंदिराच्या आजूबाजूला एक पण घर नाही आहे, एक पण घर नाही आहे इथे. हे बघा, पूर्ण जंगल आहे. जागृत देवस्थान आहे. आता इथे तुम्हाला काहीच दिसत नाही, पण प्रगट दिनापासून तीन दिवस इथे खूप गर्दी असते. हा, तुम्ही जर दुसऱ्या वाहनाने येत असाल तर तुम्ही लवकर यायचं, कारण नंतर इथनं जाताना रिक्षा वगैरे मिळत नाही. आणि तुमच्या स्वतःच्या वाहनाने येत असाल तर काही प्रश्नच उरत नाही. इथे शेगाववरनं महाराजांच्या पादुका येतात. वर्षातनं फक्त एक वेळा इथे पादुका येतात. बघा, आता आपण इथे पाय धुवायला पाण्याची सोय आहे, पाय धुवून घेऊ इथे. आपण जाऊ. हे बघा, हे देऊळ आहे महाराजांचं. खूप सुंदर देऊळ आहे, खूप जुनं देऊळ आहे. तुम्ही नक्की या प्रगट दिनानिमित्त. हे बघा इथे, हे बघा, मंदिरात जाऊ आपण. खूप सुंदर देऊळ आहे हे, नक्की या तुम्ही. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये विचारा. हे बघा, खूप सुंदर देऊळ आहे, खूप मोठं देऊळ आहे आणि खूप सुंदर देऊळ आहे. हे बघा, हे सगळं महाराजांचे चमत्कार, महाराजांनी काय काय केलं त्याचे पोस्टर लावले आहेत. हे बघा, या बाजूला पण आहेत. हे बघा, हे पूर्ण देऊळ आहे, परिसर आहे. इथे गजानन महाराज प्रगट दिनापासनं तीन दिवस महाप्रसाद असतो. तीन दिवस इथे भजन कीर्तन, शेगाववरनं पादुका येतात वर्षातनं एक वेळा. तुम्ही नक्की दर्शन घ्या. तुम्ही बदलापूर स्टेशनला आले तर कोणाला पण विचारलं तर तुम्हाला कोणी पण सहज सांगेल कुठून कसं जायचं ते. हे बघा महाराजांची मूर्ती. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. आता आपण मंदिरात जाऊ, गाभाऱ्यात. मंदिरात तर आलोच आहे आपण, गाभाऱ्यात जाऊ आता. हे बघा, हा गाभारा आहे महाराजांचा. हे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे गजानन महाराजांची. हे बघा, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे महाराजांचं. प्रगट दिनानिमित्त तुम्ही सगळे नक्की या, दर्शन घ्या. आपण शेगावला त्र्यंबकेश्वरला जाऊ शकत नाही तर महाराज इथे पण आहेत, इथे दर्शन घ्या. इथे शेगाववरनं पादुका येतात. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. इथे शंकराची पिंड आहे, नंदी आहे. खूप सुंदर परिसर आहे. फक्त याल ना, एक तर तुमच्या वाहनाने या, तुमचं वाहन नसेल तर तुम्ही सकाळी लवकर निघा किंवा दुपारी निघा आणि संध्याकाळी रिटर्न परत जा, कारण इथनं ना वाहन मिळत नाही लवकर. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणात बोते. हे बघा, खूप सुंदर मोठं मंदिर आहे महाराजांचं. गणगण गणात बोते, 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 गणगण गणात बोते. पुन्हा तुम्हाला आठवण करून देते, हे मंदिर जागृत देवस्थान आहे. हे बदलापूर स्टेशनपासनं पाच किलोमीटर अंतरावर आहे, बदलापूर पश्चिमेकडनं. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही रिक्षानी, काळी पिवळीनी, बस पण येते, पण बसचं नक्की नसतं.
पण प्रगट दिनापासनं तीन दिवस ह्या गणपती मा गजानन मंदिराकडनं, ट्रस्टकडनं तीन दिवस फुकट बस सेवा असते. सतत बस चालू असतात. तीन दिवस महाप्रसाद असतो. शेगाववरनं इथे पादुका येतात. बघा, तुम्ही दर्शनाचा लाभ घ्या महाराजांच्या. आठ फेब्रुवारी रविवार, मस्त रविवारच येतोय. तुम्ही नक्की दर्शन घ्या. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. हे बघा, मी परिसर दाखवते. पूर्ण जंगल आहे. इथे एक पण घर नाही आहे, फक्त समोर एक कॉलेज आहे. म्हणून तुम्ही याल तर तुमच्या स्वतःच्या वाहनाने या किंवा तुम्ही याल तर लवकर या, रिक्षा काळी पिवळी, आणि लवकर दर्शन घेऊन संध्याकाळच्या आत घरी जा. गणगण गणात बोते. गणगण गणात बोते, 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 गणगण गणात बोते.